Shree Swami Samarth. मैत्रिणींनो, जर तुम्ही एक महिला असाल आणि लांब केस ठेवण्याची आवड असेल तर सांगा की जेव्हा तुम्ही तुमचे केस बांधता तेव्हा तुमचे जे केस तुटतात त्यांचं तुम्ही काय करता? तुम्हीही बाकीच्या महिलांप्रमाणे तुमचे केस इकडे तिकडे टाकता का किंवा कचऱ्याच्या डब्यात तसेच टाकून देता का? जर तुम्हीही ही चूक करत असाल तर सावध व्हा, कारण त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनात विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हीही नेहमी शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहत नाही का? तुमच्यावर कोणी तंत्र मंत्र केला आहे का? किंवा नकारात्मक शक्ती तुम्हाला त्यांच्या प्रभावाखाली ठेवत आहेत का? तुम्हीही त्या लोकांपैकी आहात का जे नेहमी रागावलेले असतात, चिडचिड करत असतात आणि आर्थिक, मानसिक आणि शारीरिक समस्या झेलत असतात? मित्रांनो, तुम्हाला मी सांगते की ज्या महिलांनी आपले तुटलेले केस इकडे तिकडे टाकले त्यांचं जीवन समस्यांनी भरलेलं होतं. अशा महिलांवर नकारात्मक शक्तींचा परिणाम नेहमी राहतो. तर प्रश्न असा आहे की तुटलेल्या केसांचं काय करावं? तुटलेल्या केसांना इकडे तिकडे टाकल्याने कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, जेव्हा महिलांच्या साजशृंगाराबद्दल काही चर्चा होते तेव्हा हिंदू धर्मशास्त्रात समुद्रशास्त्र नावाच्या पुस्तकाचा उल्लेख होतो. या पुस्तकात महिलांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. यात महिलांच्या चालण्या बोलण्यापासून त्यांच्या साजशृंगारापर्यंत सर्व महत्त्वाच्या गोष्टींची माहिती दिली आहे. समुद्रशास्त्रात असे सांगितले गेले आहे की महिलांना लक्ष्मीचे रूप मानले जाते. महिलांचे केस हे केवळ त्यांच्या सौंदर्याला चारचांद लावतात असे नाही, तर ते लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात. ज्या महिलांचे केस लांब असतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची विशेष कृपा राहते. अशा महिला त्यांच्या जीवनात विविध प्रकारे प्रगती करू शकतात. पण तुम्हाला माहीत आहे का की बहुतांश महिला त्यांच्या केसांशी संबंधित अनेक चुका करतात, ज्याचे परिणाम त्यांना सहन करावे लागतात. अनेक महिलांना हे माहीत नसते की कोणत्या दिवशी केस धुवावेत आणि कोणत्या दिवशी नाही. महिलांना हेही माहीत नसते की त्यांनी केस कधी कापावे आणि कधी नाही. डोक्याच्या केसांशी संबंधित जे काही नियम आहेत त्याकडे महिलांकडून दुर्लक्ष केले जाते. हिंदू धर्मात मान्यता आहे की आठवड्यातील सात दिवसांपैकी काही विशेष दिवशी महिलांनी केस धुतले किंवा कापले तर ते त्यांच्या कुटुंबासाठी शुभ ठरत नाही. तुम्ही अनेकदा ऐकले असेल की महिलांनी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी केस धुवू नयेत आणि कापू नयेत. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशी हे काही विशेष दिवस सांगितले गेले आहेत ज्या दिवशी केस धुणे किंवा कापणे वर्ज्य मानले जाते. ज्योतिषशास्त्र सांगते की या दिवशी चंद्र उंच किंवा नीच स्थितीत असतो, त्यामुळे तो आपल्या मनावर आणि मेंदूवर परिणाम करू शकतो. याचा परिणाम केवळ आरोग्यावरच होत नाही तर जीवन आणि कुटुंबावरही होतो. सोमवारी सौभाग्यवती महिलांनी केस धुणे आणि कापणे टाळावे, कारण त्यामुळे त्यांच्या पतीच्या प्रगतीत अडथळे येतात. त्याचप्रमाणे मंगळवारी केस धुतल्यामुळे कुंडलीतील मंगळ ग्रह कमजोर होतो, ज्यामुळे संबंधित समस्या उद्भवू शकतात.
शुक्रवार हा केस धुण्यासाठी आणि कापण्यासाठी शुभ मानला जातो. हा दिवस माता लक्ष्मीचा असतो. शुक्रवारी केस धुतल्याने शुक्रदेव आणि माता लक्ष्मीची कृपा मिळते, ज्यामुळे घरात सुख, संपत्ती आणि वैभव वाढते. सोबतच शनिवार आणि रविवारच्या दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण तुमच्या कुंडलीत शनी, राहू आणि केतू कमजोर होऊ शकतात, ज्यामुळे तुमच्या जीवनात शारीरिक, मानसिक आणि आर्थिक अनेक प्रकारच्या समस्या येऊ शकतात. याशिवाय अमावस्या, पौर्णिमा आणि एकादशीसारख्या काही विशेष दिवशीही महिलांनी आपले केस धुणे टाळावे, कारण हे दिवस केस धुण्यासाठी शुभ मानले जात नाहीत. आता जर महिलांच्या केस कापण्याबद्दल बोलायचं झालं तर समुद्रशास्त्र असं म्हणतं की महिलांनी आपले केस कापायलाच नकोत, कारण महिलांचे केस माता लक्ष्मीशी संबंधित असतात. तुमचे केस जितके जास्त लांब असतात तितकी तुमच्याकडे धन, संपत्ती आणि ऐश्वर्याची वाढ होत असते. पण जर तुम्ही तुमचे केस कापता तर लक्षात ठेवा की तुमचे केस अशा ठिकाणी टाकू नका जिथे ते कोणाच्या पायाखाली येतील. तसेच तुमचे केस खुलेही ठेवू नका. महिला आपल्या दैनंदिन जीवनात रोजच केस विंचरतात, त्यामुळे अनेकदा केस तुटतात. महिलांचे हे तुटलेले केस अनेकदा कचऱ्यात किंवा रस्त्यावर फेकले जातात. महिलांनी हे जाणून घेणं गरजेचं आहे की त्यांच्या केसांचा वापर तंत्रशास्त्रात केला जाऊ शकतो. ज्या महिला आपले केस इकडे तिकडे टाकतात त्यांचे केस जर एखाद्या तांत्रिकाच्या किंवा नकारात्मक शक्तींच्या हातात गेले तर त्याचा चुकीचा उपयोग होऊ शकतो. केसांचा वापर वाईट शक्ती तुमच्याविरुद्ध करू शकतात. अनेक तांत्रिक लोक महिलांच्या केसांचा वापर वशीकरणासाठी करतात. याशिवाय तंत्रशास्त्रात त्यांच्या शक्ती सिद्ध करण्यासाठीही महिलांच्या केसांचा वापर केला जातो. महिला जेव्हा त्यांचे केस विंचरतात किंवा बांधतात आणि त्यातून जे केस गळतात किंवा तुटतात ते केस गोळा करून जमिनीत पुरावे किंवा मातीमध्ये दाबून ठेवावेत. जर ते शक्य नसेल तर केस कचऱ्यात टाकताना त्यावर थुंकावे. असं केल्याने कोणताही तांत्रिक किंवा वाईट शक्ती तुमच्या केसांचा वापर करू शकत नाही. तर मित्रांनो, अशी अपेक्षा करते की मी सांगितलेल्या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनात नक्कीच अनुसरणार. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही तुमचे केस इकडे तिकडे फेकाल तेव्हा अनेक वेळा विचार कराल. व्हिडिओमधील हे उपाय अनुसरून तुम्ही तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणींवर मात करण्याचा प्रयत्न नक्कीच कराल. आशा करते की व्हिडिओत सांगितलेल्या गोष्टी आणि इशारा तुम्हाला नक्की आवडला असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तसेच खरी श्रद्धा व्यक्त करून कमेंटमध्ये हर हर महादेव आणि राधे राधे लिहा. देवांचे देव महादेव नेहमी तुमच्यावर कृपा ठेवो. हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.